बीड शहरातील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात वंजारी समाज बांधवांनी आज रविवारी दुपारी मोठी गर्दी केली समाज बांधवांच्या वतीने पोलिसांना अर्ज देण्यात तक्रार अर्जात म्हटले आहे की अंजली दमानिया यांनी एका वृत्तवाहिनीवरील व्हिडिओमध्ये असे वक्तव्य केले आहे की स्वर्गीय मुंडे साहेबांनी वंजारी समाजातील लोकांना पोलिसांमध्ये भरती केले शासनात भरती केले मग हळूहळू त्यांना बीडकडे आणण्यात आले आणि हे लोक इतर समाजाच्या लोकांबरोबर काय न्याय करणार इतर समाजाचे लोक या लोकांना कडे गेल्यास त्यांना न्याय मिळणं शक्यच नाही त्यांना पैसे दिले जातात अशाच प्रकारचे चुकीचे वक्तव्य केले शासकीय नोकर भरती ही शासनाच्या प्रक्रियेनुसार केले जाते त्यांना हे माहिती असताना सुद्धा बेजबाबदारपणे वक्तव्य करू वंजारी समाजाची बदनामी करणे त्या समाजाबद्दल इतर समाजाची माथे भडकावणे या हेतूने द्वेषपूर्ण वक्तव्य अंजली दमानिया यांनी केलेले आहे त्यामुळे बीड जिल्ह्यात व महाराष्ट्रात दोन समाजामध्ये विप्तुष्ट निर्माण झाले आहे यांच्या वक्तव्यामुळे वक्त संबंध महाराष्ट्रातील भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी व त्यांना मीडियावर बोलण्यास बंदी आणावी अशी मागणी केशव आंध्रे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार अर्जातून केली यासोबतच इतरही तक्रार अर्ज देण्यात आले तर वंचारी समाज बांधवांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती बीडेतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात एकत्रित आलेल्या समाज बांधवांनी अतिशय आक्रमकपणे आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत मनोज जरांगे पाटील हे खूप मोठे नेते आहेत मात्र त्यांनी काल घरात घुसून मारण्याची भाषा केली त्यामुळे आम्हीही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही या प्रकरणात मनोज रांगे पाटील यांच्या विरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करावा अशी मागणी समाज बांधवांच्या वतीने करण्यात आली आहे पोलीस ठाण्याच्या परिसरात गर्दी केलेल्या समाज बांधवांच्या काय प्रतिक्रिया व्यक्त केल्या पाहुयात बीड शहरामध्ये काल जी सभा या ठिकाणी झाली तर खऱ्या अर्थाने सरपंचपदी असलेले आदरणीय श्री संतोष दादा देशमुख यांना सगळ्यात अगोदर संपूर्ण ओबीसी समाजातर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो खरंतर संतोष दादाला न्याय मिळावा ही आमची सुद्धा प्रामुख्याने मागणी आहे परंतु या ठिकाणी जातीय दंगली जातीय देश जातीय रोष काही लोक या ठिकाणी निर्माण करायचं काम करतात मनोज दादा जरंगे पाटील हे खूप मोठे नेते आहेत परंतु जे तुम्ही काल वक्तव्य केलं की के एखाद्या लोकप्रतिनिधीला जर तुम्ही घरात घुसून मारण्याची भाषा या ठिकाणी करत असाल तर आम्ही सुद्धा रस्त्यावर आल्याशिवाय शांत बसणार नाही आजच्या प्रामुख्याने शिवाजीनगर पोलीस स्टेशनला माझी प्रमुख मागणी आहे की मनोज दादा जरंगे पाटील यांच्यावरती झोपडपट्टी ऍक्ट या ठिकाणी दाखल करावा कारण की उद्या दोन समाजामध्ये जर जातीय देठ निर्माण झालंय समाजामध्ये जर या ठिकाणी उद्या दंगली पेटतील आणि उद्या जर दंगली पेटल्या तर ह्याला जबाबदार साहेब कोण आहे जर जगाचा चौथा स्तंभ म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहिलं जातं तर तुम्ही याचं उत्तर मागितलं पाहिजे एखाद्या प्रमुख नेत्याने एखाद्या प्रमुख व्यासपीठावर जर आपण जबाबदारीपूर्वक या ठिकाणी काही निर्णय बोलत असू तर आपली भूमिका काय असायला पाहिजे जर या ठिकाणी तुमची भूमिका संतोष देशमुखांना न्याय मिळावा ही आमची देखील तेच भूमिका आहे परंतु न्यायाची बाजू बाजूला राहिली तुम्ही एखाद्या लोकप्रतिनिधीला जाणून बुजून जर तुम्ही टार्गेट करायचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही कदापि सहन करणार नाही धनंजय मुंडे साहेब असतील पंकजाबाई मुंडे साहेब असतील संपूर्ण ओबीसी समाज आदरणीय काल खोटे गुन्हे दाखल झाले अण्णांनी काल पत्रकार परिषदेत त्यांची बाईक त्या ठिकाणी सांगितली की या प्रकरणाशी त्यांचा कसलाही अर्थार्थी समज नाहीये आज प्रभू श्रीरामाला चौदा वर्ष साहेब वनवास भोगाव लागला त्या वनवासाप्रमाणे अण्णाला चौदा दिवस कारण नसतानाही कोठडी भोगाव लागली याचं कारण काय तर हे खोटे आरोप मान्य आहे लोकशाही आहे संविधान आहे त्या बेतावरती चौदा दिवस कोठडी झाली आज समाज काही त्यावर काही म्हणला नाहीये प्रशासनामध्ये संविधानाला ज्या गोष्टी मान्य आहेत ती गोष्ट समाजाला समाज या ठिकाणी मान्य आहे परंतु जाणून बुजून एखाद्यावरती जर खोट गुन्हे दाखल करत असताल तर त्यावर मात्र आता समाज या ठिकाणी शांत बसणार नाही याच्याला जशाला तसं उत्तर दिलं जाईल या ठिकाणची प्रमुख मागणी जारांगी पाटलावरती तात्काळ गुन्हे दाखल करावेत यासाठी संपूर्ण समाज आम्ही या ठिकाणी ांगे पाटलाचं वक्तव्य जगाच्या चौथ्या स्तंभाला मला सांगायची गरज लागत असेल तर आपण काय करता हा मोठा प्रश्न माझ्या समोर उभा आहे जर घरात घुसून मारण्याची भाषा अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि तीच भाषा जर पत्रकाराला माहीत नसेल त्यासारखी शोकांतिका मला वाटतं दुसरी कोणती नाही तुम्हाला विचार आहे की एखाद्या पालकमंत्र्याविषयी एखाद्या मंत्र्याविषयी जर संविधानिक पदावर आज धनंजय मुंडे साहेब असतील आणि त्या पदावरती असताना जर घरात घुसून मारण्यापर्यंत तुम्ही भाषा करत असताल तर आमचे आज जीव भयभीत झालेले आहेत उद्या जीवाला भीती मला पोलीस प्रोडक्शन या ठिकाणी तत्काळ देण्यात यावं आणि जर या ठिकाणी गुन्हा नोंद झाला नाही तर जरांगे पात्रावर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तो पण जिल्हा अधिक कार्यालय मी उपोषणाला अमरण उपोषण या ठिकाणी आम्ही आमच्या नेत्यावर बिनबुडाचे आरोप केले विनाकारण त्यांचा सबध नसताना त्यांची नावं घेऊन ज्यांनी ज्यांनी काही हो कारवाई केली त्यांची कारवाई ना ज्यांनी काय तिकडे केस झाली त्यांची कारवाई करा पण ज्यांचा सबध नसताना मुंडे साहेबावर किंवा हो त्या ताईवर विनाकारण आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा जी काय कार्यक्रम यांनी चालवलाय जाणून बुजून आणि एकच जात टार्गेट केली हो डायरेक्ट सुरेश देशमुखला हे दोन नेते आणि ते सोडता इतर समाज अशी घोषणा जाहीर सभेत सुरेश देश करतो सुरेश देशनी शपथ घेतली नाही का की मी सगळ्या समाजाला बरोबर घेऊन हे करेन म्हणून आमदार असताना शपथ घेतली ना सुरेश देशनी आणि सुरेश देश त्या आमदार घेतलेल्या शपथाचा मी भंग केला सुरेश देशनी सुरेश देशवर बी अनेक गुन्हे आहेत सुरेश देशवर काल हे केले सुरेश देशने एका पार्टीच्या मुलाचा खून केला सुरेश देशवर काय होता त्याच्या बायकोचं नाव घेतलंय त्याच्यात क्लिप टाकली काल त्या लटपटे नावाच्या माणसाने सुरेश देश सुरेश देशच्या बायकोला अटक करा ते तर ऍक्च्युली गुन्हेगार आहे धनंजय मुंडे आणि पंकज पायकर नाही त्याच्यात तर सुरेश देश ऍक्च्युली गुन्हेगार आहे सुरेश देशला आणि त्याच्या बायकोला अटक करा पारड्याच्या खुनाच्या केसेसवर गुन्हा दाखल करा आणि त्याची चौकशी करण्यासाठी या मागणीसाठी आम्ही सगळे हे लोक इथं आलेलो हो। आहोत subscribe now अँड प्रेस the bell icon never miss an update